आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्ताने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर येथील महामानवाच्या पुतळ्यास राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुका अध्यक्ष राजेंद्र सोनवणे व सटाणा शहर नगर परिषद प्रशासकीय अधिकारी संजना आहिरे, ज्योतिषशास्त्र विशारद प्राध्यापक धनंजय पंडित, रिपाईचे अध्यक्ष भारत बच्चाव, अमोल बच्चाव यांनी पुष्पहार अर्पण करून कॅन्डल लावून बुद्ध वंदना, श्री शरण पंचशील बौद्ध प्रार्थनाचे पठण करण्यात आले. नंतर महापरिनिर्वाण दिनानिमित्त सटाणा नगर परिषद हद्दीतील ताराबाद रस्त्यावरील नवीन अमरधाममध्ये पर्यावरण पूरक असे वड, पिंपळ, उंबर, शिरण, आंबा, नीम वृक्षाचे वृक्षारोपण करून संगोपनाची जबाबदारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांवरती निश्चित करण्यात आली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष राजेंद्र सोनवणे, रकाचे जिल्हा उपाध्यक्ष संदीप वाघ, तालुका उपाध्यक्ष संदीप आबा भांबरे, ज्येष्ठ नेते दिलीप बाबा खैरनार, बाळासाहेब पाटील, रवींद्र शिंदे, रणधीर मोरे आदी उपस्थित होते. तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष राजेंद्र सोनवणे, माजी नगरसेवक मनोज सोनवणे, सटाणा नगर परिषदेच्या प्रशासकीय अधिकारी संजना आहिरे, सामाजिक कार्यकर्ते किरण सोनवणे, नगर परिषदेचे विद्युत अभियंता मोहन पवार, रचना सहाय्यक संकेत बागडे, संगणक अभियंता तुषार बागुल, स्वच्छता निरीक्षक मनोहर बोरसे, दिनेश कसवे, कर निरीक्षक विनायक खैरनार, ग्रंथपाल ज्ञानेश्वर खैरनार, वरिष्ठ लिपिक जितेंद्र पवार, उषा बच्छाव, सहाय्यक स्वच्छता निरीक्षक किशोर सोनवणे, बाळासाहेब देवरे, अजय पवार, दुर्गेश गायकवाड, सौरभ पवार, विनायक पाळके, निलेश माळी, धनंजय सोनवणे, सागर मोरे, विश्वजित आहिरे, कृष्णा कासार, विवेक देसले, गौरव शिंदे आदींसह कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी गणेश बागुल.